Be ready, start. दिवंगत पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांच्या पुढाकाराने 1976मध्ये राज्यघटनेत 42वी घटनादुरुस्ती करण्यात आली. यानुसार घटनेमध्ये 51 अ व 48 अ हे अनुच्छेद नव्याने समाविष्ट करण्यात आले. यापैकी 51 अ अन्वये पर्यावरणाचे रक्षण करणे व पर्यावरणाच्या प्रतीमध्ये सुधारणा करणे हे भारताच्या प्रत्येक नागरिकांचे मूलभूत हक्क आहे. पर्यावरणाचे रक्षण करण्याबाबत राज्य शासनावर असणारे बंधन अनुच्छेद 78 अ मध्ये स्पष्ट केले आहे. पर्यावरणाचे प्रदूषण टाळणे, होणारे प्रदूषण नियंत्रित करणे व त्याचा समतोल राखून त्यामध्ये सुधारणा करण्यासाठी पर्यावरण कायद्याची आवश्यकता आहे. संपूर्ण भारतात जलप्रदूषण प्रतिबंध व नियंत्रण करण्यासाठी समान कायदा असावा या उद्देशाने कायदा अस्तित्वात. या कायद्यात सन 1978 व 1988मध्ये विशेष सुधारणा. उद्योगधंद्यातून निर्माण होणाऱ्या सांडपाण्यावर शुद्धीकरण यंत्रणा बसविण्याची महत्त्वाची अट संमतीपत्रात कारखाना चालू करण्यापूर्वी उद्योगधंद्यावर सांडपाण्याचा मानांकनाचे प्रमाण प्राप्त करणे बंधनकारक. कारखान्याला संमती देताना पर्यावरण संरक्षण कायदा 1686 अंतर्गत नमूद नियमांचे पालन होते की नाही हे पाहण्याची जबाबदारी मंडळाची. त्वरित कारवाईसाठी मंडळास विशेष अधिकार. विहित मुदतीत प्रदूषण नियंत्रण यंत्रणा न बसवलेल्या कारखान्यांच्या बँकेच्या हमीची रक्कम मंडळाकडे जमा करण्याची कारवाई करता येते. जलप्रदूषण उगमस्थानी प्रदूषण प्रतिबंध व नियंत्रणासाठी कारखाना स्थापन करणे व चालविण्यासाठी मंडळाकडून संमतीपत्र आवश्यक. परिच्छेद. कुटुंबाचा आणि देशाचा आधारस्तंभ म्हणून ज्या लहान बालकांकडे पाहिले जाते ती बालके सुदृढ निरोगी असणे आवश्यक असते. म्हणूनच त्यांच्या आरोग्याचे रक्षण करणे महत्त्वाचे ठरते. हाच संदेश समोर ठेवून शासनाने सर्व शिक्षा अभियानांतर्गत शालेय तपासणी हा अतिशय उपयुक्त उपक्रम हाती घेतला आहे. यानुसार ग्रामीण भागातील सर्व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, आश्रमशाळा, सामाजिक न्याय विभागतर्फे चालविण्यात येणाऱ्या विशेष शाळा व अपंगांच्या शाळांमधील इयत्ता पहिली ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना आवश्यकतेनुसार आरोग्य आणि संदर्भ सेवा उपलब्ध करून दिल्या जातात. यासाठी राज्यात तालुकानिहाय 353 पथके स्थापन करण्यात आली आहेत. एका पथकामध्ये एक महिला व पुरुष वैद्यकीय अधिकारी, एक परिचारिका, एक मिश्रक यांचा समावेश आहे. तपासणी दरम्यान एखाद्या विद्यार्थ्याला आजार असल्याचे आढळून आल्यास किंवा शस्त्रक्रियेची गरज भासल्यास त्याला पुढील उपचारासाठी ग्रामीण किंवा जिल्हा रुग्णालयात पाठविले जाते. परिच्छेद. जिल्हा स्तरावर मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रमाची अंमलबजावणी सुरू आहे. यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी 5 वर्षासाठी स्वतंत्र नियमित आरोग्य तपासणी कार्ड वापरण्यात येत असून विविध उपचाराबद्दल अपंगत्वाची आजाराची निश्चिती झाल्यानंतर पुढील तपासणी सुयोग्य होण्याच्या दृष्टीने विविध रंगनिहाय तपासणी कार्ड तयार करण्यात आले आहेत. परिच्छेद. राज्यात शालेय शिक्षण व सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने इयत्ता पहिली ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांची शालेय तपासणी करण्यात येते. या तपासणीमध्ये काही विद्यार्थ्यांना गंभीर स्वरूपाचे आजार असल्याचे आढळून आले आहे. स्टॉप.